बारामती तालुक्यातील वाणेवाडी चव्हाणवाडी येथे मंगळवारी 13 तारखेला भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. सकाळी 8 ते 9:30 पर्यंत दिंडी मिरवणूक सोहळा पार पडला. यावेळी हरिभक्त पारायण विशाल महाराज इंगळे यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं. चव्हाणवाडीतील गोविंद महाराज, पांडुरंग निकम व इतर भक्तांनी दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे नियोजन केले होते. या कार्यक्रमाला मृदुंगमणी राजेंद्र देवकर, सचिन महामुनी व टाळकरी हरिभाऊ मुळीक, रमेश शिळीमकर, युवराज चव्हाण यांची साथ मिळाली. प्रतिनिधी Maharastra News 11, Someshwar Nagar.
त्यांच्या जीवनामध्ये साधना नाही. प्रातस्मरणीय सद्गुरू श्री गुरुनाम गुरु माधव महाराज मगर सूरज केरकर नेहमी म्हणायचे, कीर्तनकार 2 तास कीर्तन चांगलं करतो म्हणून त्याच्या पाया पडू नका, तो 22 तास काय पुढचं ते म्हणायचे, मी काही बोलत नाही. काय किक मारतो, आता तुमच्या लक्षात आलं, आता याच्या पुढे पुढे मला जाता येणार नाही. काय किक मारतो, किकही नाही शब्द तो, चला जाणकार आहे तुम्ही, जीवाला चांगली रेंज आहे तुमच्या गावात. 22 तास तो व्यक्ती काय करतो याच्याकडे लक्ष असतं. आणि ही सर्व मंडळी सप्ताहापुरते मर्यादित नसून यांच्या आपण म्हणतो ना हाडाची वारकरी, हाडाची वारकरी, अशाप्रमाणे सर्वांच्या पुढ्यात ही सेवा आहे, सर्वांची सेवा आहे भगवान परमात्म्याची. भगवान परमात्म्याच्या या काल्याच्या निमित्ताने तुम्ही आपण एकत्रित झालेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला आज भगवान परमात्मा काल्याचा प्रसाद देणार आहे. भानुदास गीते गात प्रसाद देतो पंढरीनाथ. ज्या ज्या वेळेस देवाचा काला असेल, देवाची सेवा असेल, त्यावेळेस संत काला वाटतात आणि संतांचा उत्सव असेल तर देव काला वाटतो. आहे उत्सव आळंदीचा ज्ञानोबारायांचा, मग तिथे भानुदास गीते गात प्रसाद देतो पंढरीनाथ. पण आजच्या दिवशी भगवान परमात्म्याचा उत्सव आहे ना, मग आजच्या दिवशी आषाढी सारखा महाउत्सव वाळवंटामध्ये तयार सर्वांच्या तयारीमध्ये सज्ज व्हावा आणि त्या वाळवंटामध्ये सर्वांच्या एकोप्यानं एक टाळी एका आवाजात नामदेवरायांच्या कीर्तनाला सुरुवात व्हावी एक टाळी. आणि मग त्यावेळेस कोण काला वाटतं, एक टाळी वाजवल्यानंतर आपल्या लक्षात येईल, एक टाळी झाली बागे वाळवंटी.
आमच्या ज्ञानेश्वरीमध्ये सर्वच आहे. नुकळता बालपणाची मुली जे काही 5-6 ओव्या ज्ञानोबारायांनी खर्च केल्या त्याप्रमाणे त्यामध्ये संपूर्ण भागवत, संपूर्ण भागवत आणि संपूर्ण काल्याचं कीर्तन त्यामध्ये स्थित होतं. असं गेले 8 दिवस ज्यांच्या मुखारविंदातून आपण हे ज्ञानेश्वरीचं पारायण श्रवण करतोय, ज्यांच्या अधिपत्याखाली व्यासपीठ नेतृत्वाचे आदरणीय साहेबरावजी अप्पा या ठिकाणी उपस्थित आहे. महाराज, ही मंडळी फक्त सप्ताहापुरती मर्यादित नाही, यांचं जीवन परमार्थाला वाहून घेत आहे.